पुण्यातील कल्याणीनगर परिसरात एका बड्या बिल्डरच्या अल्पवयीन मुलाने अक्षरशः दोन अभियंत्यांना ज्या ठिकाणी चिरडलं होतं त्याच ठिकाणी पुणे शहर युवक काँग्रेसकडून आज निबंध लेखनाची स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि याच निबंध लेखन स्पर्धेसाठी आमदार Ravindra Dhangekar देखील आलेले आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काँग्रेसच्या वतीनं निबंध लेखन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं, काय नक्की यामागचा मानस काय आहे?
नाही, ह्याच्यामध्ये नुसतंच काँग्रेस नाही आहे, ह्याच्यामध्ये शिवसेना आहे, राष्ट्रवादी, आप आहे आणि पुणेकर आहेत. आणि प्रामुख्याने उद्या भारतीय जनता पार्टीचे लोक ह्याच्यामध्ये आले तरी त्यांचं स्वागत करणं, कारण आमचं पुणे सुरक्षित राहिलं पाहिजे. आणि आमचं जर पुणे सुरक्षित राहिलं नसेल तर मग आम्ही इथं एवढे पदं घेऊन मिरवण्याचा काय आम्हाला अधिकार आहे?
पण याच ठिकाणी अपघात झाला होता, दोन अभियंत्यांचा जीव गेला होता, निष्पाप अभियंत्यांचा, आणि त्याच ठिकाणी तुम्ही निबंध लेखनाची स्पर्धा घेताय.
आता ही पोलिसांची संख्या जर ह्या चौकात पबच्या बाहेर असती तर अपघातच झाला नसता, पहिला मुद्दा. आणि जे पब बेकायदेशीर आहेत त्यांची महानगरपालिका आज त्याच्यावर कारवाई करते. म्हणजे याचा अर्थ हे पोलिसांनी परवानगी दिली कशी? महानगरपालिकेची NOC नसताना कुठल्या पबला परवानगी देतात का? आणि मग देत असेल तर मग कशाने दिली? हा अभ्यास करण्याचा भाग आहे. आणि ह्याच्यामध्ये ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी तपासामध्ये त्रुटी ठेवल्या, एका केसमध्ये दोन दोन FIR लिहिल्या गेल्या, ते पोलिसांच्या निदर्शनास आम्ही सर्वांनी आणून दिलं. आणि हे आणून देत असताना आम्ही सातत्यानं हे सांगत होतो की पब आणि अंमली पदार्थ वर्षभर मी त्याच्यावर बोलतोय, विधानसभेत बोललो, सगळे बोललो, पण ह्या भागातला नागरिक त्रस्त झालेले आहेत. या भागातल्या नागरिकांना रोजचा आवाज, रोजचा गोंधळ.
हा अपघात झाल्यानंतर आमदार साहेब, पुणे पोलीस असतील किंवा महानगरपालिका असेल यांच्याकडून काही पब जमिनीदोस्त करण्यात आले, जिल्हाधिकाऱ्यांकडून 32 पबला बंद ठेवण्याचे आदेश दिलेत, परंतु हा अपघात झाल्यानंतर ही सगळी प्रक्रिया घडते, कुठेतरी वराती मागून घोडं जातंय असं वाटतंय का?
हा ज्या पबला कायदेशीर परवानगी दिल्यात त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. कारण पहिली गोष्ट अशी की त्याला परवानगी देताना चुकीच्या परवानगी दिल्या, जे कलेक्टरचा भाग शोधला पाहिजे, कलेक्टर बी दोषी आहे. म्हणजे आत्ताचे कलेक्टर नाही, ह्याच्या मागचे कलेक्टर, की पूर्णपणे तुम्ही युनुसा बघितल्याशिवाय परवानगी दिली कशी? काल लोकमतला ती बातमी आहे बघा की याच्यामध्ये पोलिस महानगरपालिकेच्या युनुसाच नाहीत आणि मग तुम्ही परवानगी दिल्या कशा? आणि मग याला पोलिसांची मेहरबानी, हे काही लपवायची गरज नाही. त्यामुळे आम्ही मोहनदादा असतील, आम्ही सर्वजण मलके, शिरसट, संगीताताई सकट आणि सर्वच आम्ही
आपण म्हणताय की मागचे कलेक्टर यामध्ये दोषी आहेत आणि पोलीस आयुक्त जे आत्ताचे आहेत ते देखील दोषी आहेत, आपण त्यांच्या बदलीची मागणी केली.
याच्यामध्ये एवढा मोठा अपघात होऊन जर सिस्टीम त्यांना सांगत नाही, म्हणजे याचा अर्थ आहे त्यांचा याच्यामध्ये अंकुश नाही. आणि अंकुश नसल्यामुळे हे सगळे बेजबाबदारपणाने वागणारे अधिकारी यांची जबाबदारी घेऊन त्यांनी स्वतःहून बदली करून घेतली.
उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आयुक्तांवर कारवाई करतील असं वाटतंय?
हे देवेंद्र फडणवीस आलते, हे पोलिसांना सारवा सारव करायला आलते, पण त्यांनी हा विचार नाही केला की जी दोन मुलं गेलेली आहेत त्यांच्या घरची परिस्थिती काय आहे, ते कुठनं आले होते, त्याचा कुठेही सारासार विचार करताना दिसत नाही. पोलिसांनी कारवाई केली हॅप्पी असं नाही होणार. ह्याच्यामध्ये मूळ शोधलं पाहिजे की पब कोणी चालू ठेवले, कोणाच्या मेहरबानीने झाले, त्याचाही विचार केला पाहिजे. अनेक पोलीस अधिकाऱ्यांचे पब, मग भोगाव असेल, कोरेगाव पार्क असेल, शिवाय सगळ्या पुणे शहरात हे पोलिसांच्या आशीर्वादाने चालतात. काही पोलीस अधिकारी याच्यात पार्टनर आहेत, ह्याचाही सारासार अभ्यास करून गृहमंत्र्यांना या सगळ्या गोष्टी माहिती आहेत, पोलिसांना या सगळ्या गोष्टी माहिती आहेत, मग हे का करत नाही, का वाट बघतात अजून काही लोक मेली पाहिजे, तरुण मेले पाहिजेत आणि या पुण्याचं वाटोळं झालं पाहिजे ह्याची वाट बघतात का? तर ती वाट न बघता आम्ही सगळे रस्त्यावर उतरलो. मग दादा असतील, आम्ही सर्वजण आज पुणेकर म्हणून, पक्ष तर आम्ही आहेच, राजकारण आज आहे उद्या नाही परवा नाही, पण पुणेकर म्हणून आम्ही कुटुंब म्हणून या प्रकरणाकडे लक्ष देतो आहे आणि जेणेकरून आमचं पुणे सुरक्षित झालं पण ह्याचा आमचा सगळ्यांचा विचार आहे आणि तोच विचार आम्ही लोकशाही पद्धतीने पुढे रेटणार.
नक्कीच, तर पुणेकर म्हणून आम्ही रस्त्यावर आलेलो आहेत. हे सगळे पब बंद करावेत अशी त्यांनी मागणी केलेली आहे. अजिंक्य धायगुडे, Jai Maharashtra News, Pune.